वडाळीसह चांदूर रेल्वे वन परिक्षेत्रात सर्वात जास्त बिबट्यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेनं मृत्यू होत आहे. आता पुन्हा शुक्रवारी चिरोडी जंगलातील रस्त्यावर वाहनाच्या धडकेने एका बिबट्याच्या पिल्लाचा मृत्यू झाला.
वन्यजीव परिक्षेत्रातील बिबट्यांचा सर्वात जास्त वावर वडाळी आणि चांदूर रेल्वे वनपरिक्षेत्रात आढळून येतोय. हल्ली जंगलतोड करून मानवी वस्ती होत आहे. जंगलांवर माणसाने अतिक्रमण केल्याने वन्य प्राण्यांना धोका निर्माण झालाय. जंगल भागातून वन्य प्राण्यांचा संचार असल्याने रस्ता ओलांडताना अपघात सुद्धा होत आहेत. अशाच एका वाहनाच्या धडकेने शुक्रवारच्या रात्री एका बिबट्याच्या पिल्लाचा मृत्यू झालाय. amravati शहरालगत असणाऱ्या चिरोडी जंगलातील चिरोडी ते कारला मार्गावर एक वर्ष वयाचा बिबट्याचा अपघातग्रस्त होऊन ठार झाल्याची घटना घडली आहे. माहिती मिळताच शनिवारी पहाटे वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. रात्रभर बिबट्याचं पिल्लू मृतावस्थेत रस्त्यावर पडून राहिलं. त्यास त्याच्या आईने मादी बिबटेने त्याला रस्त्याच्या बाजूने उचलून ठेवलं, अशी ग्रामस्थात चर्चा दिसून आली आहे. मृत पिल्ल्याची केवलवाणी आई पहाटेपर्यंत पिल्ल्याजवळच होती. मात्र सकाळी नागरिकांनी गर्दी करताच ती जंगलात निघून गेली. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक सकाळी घटनास्थळी दाखल झालेत. घटनास्थळाचा पंचनामा केल्यावर मृत बिबट्याला अंत्यसंस्कारासाठी वडाळी येथील बांबू उद्यान परिसरात आणलं आहे. त्याच ठिकाणी मृत बिबट पिल्ल्यावर अग्निसंस्कार करण्यात आला.